कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा आज अलिबाग येथे सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदायातर्फे निषेध व्यक्त करण्यात आलाय. नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी एकेरी उल्लेख करीत अपमानास्पद वक्तव्य केल्याचा दावा करीत त्यांच्या अनुयायांनी आज अलिबाग येथील जोगळेकर नाक्यावरती निदर्शने केली. यावेळी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी हातात निषेधाचे फलक घेतले होते. नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी वडेट्टीवार यांनी केलेले वक्तव्य हे हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान असून त्यांनी आपले वक्तव्य मागे घ्यावे आणि त्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नरेंद्राचार्य महाराज संप्रदायातील त्यांचे भक्तगण मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
काल विजय वडेट्टीवार यांनी अनंत विभूषित रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी जो एकेरी उल्लेख केला आहे आणि एक अपमानास्पद वक्तव्य निर्माण केलेलं आहे त्यांनी, त्याविषयी आम्ही सर्व जाहीर निषेध करत आहोत. हा जगद्गुरु श्रींचा एकट्याचा अपमान नसून या महाराष्ट्रातल्या थोर साधू संतांचा, थोर निरूपणकारांचा, कीर्तनकारांचा, समाज प्रबोधनकारांचा आणि सर्व माता भगिनींचा हा अपमान आहे. तेव्हा विजय वडेट्टीवार यांनी वेळीच या वक्तव्य मागे घ्यावं आणि त्यांनी माफी मागावी. विजय वडेट्टीवार यांना मी सांगू इच्छितो की विजय वडेट्टीवार, की तुम्ही महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणावे की तुम्हाला कुपुत्र म्हणावे, की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये तुम्ही साधू संत नाहीच अशा प्रकारचा एक घाणेरडा उल्लेख तुम्ही करताय. हे वक्तव्य तुम्हाला शोभनीय नाहीये, एक निंदनीय वक्तव्य आहे.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे विश्वाला वंदनीय असणारे आमचे जगद्गुरु, संत परंपरेमधील चालते बोलते देव म्हणजे या पृथ्वी तलावरचे, आणि त्यांचा उल्लेख एकेरी शब्दामध्ये केलेला या विजय वडेट्टीवार यांना जाहीर निषेध करत आहोत. यांनी या संतांचा अपमान केलेला आहे. पवित्र अशा या महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि पवित्र अशा या भूमीमध्ये साधू संतांनी, परमेश्वरांनी हे चालते बोलते परमेश्वर या पृथ्वी तलावर अवतरून या समुदायाला, जनसामान्याला उद्धारण्यासाठी आलेले आहेत, चांगले विचार देण्यासाठी आलेले आहेत आणि यांच्या विचाराने आम्ही सारी जनता आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पुढे जाऊन आमच्या जीवनशैलीचा विचार करून जगद्गुरूंच्या संतांच्या विचाराने ही पवित्र झालेली जनता आज या विजय वडेट्टीवार यांनी संतांचा अपमान केलेला आहे, त्यांनी जाहीर माफी मागावी असा या समस्त हिंदू बांधवांची प्रखर इच्छा आहे आणि यांचा निषेध आम्ही करत आहोत.